दादा, तुम्ही पत्रकार परिषद घेतली, काय उद्देश होता त्याचा?
ह्या पत्रकार परिषदे घेण्याचा पर पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा होता की काही दिवसापूर्वी काही वृत्तपत्रात आणि मीडियामध्ये आलं होतं की बाजार समितीमध्ये दोन कोटीचा निधी आला Loha कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि तो काही कारणास्तव परत गेला. तर ह्याच गोष्टीबाबत मला खुलासा करायचा होता. दोन कोटीची असं अशी कोणतीच असा कोणताच निधी Loha कृषी उत्पन्न बाजार समितीला आला नाही. संत तुकडोजी महाराजच्या पन्नास टक्के अनुदान शेतकरी भवन बांधण्यासाठी अशी एक स्कीम आहे. ती स्कीम ही राज्यातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समितींना उपलब्ध आहे. त्या स्कीमचा फायदा घ्यायचा की नाही हा निर्णय आम्ही घेतला आणि फक्त पन्नास टक्के अनुदान असल्यामुळे ज्याच ज्याच्यामध्ये पहिले शहात्तर लाख आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला लावावं लागतात आणि नंतर काही वेळानंतर अनुदान हे भेटते. तेही ते किती दिवसात मिळेल किंवा त्याचे काय प्रोसेस आहे हे एवढं सोपं नाही जसं निधी असतो तसं. तर तेवढी रिस्क घ्यायची आपल्याला गरज नाही. आपलं जे बाजार समितीचं उत्पन्न आहे त्याच्यात लावायची गरज नाही असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही त्या स्कीमचा फायदा घेतलेला नाही.
काय वाटतं तुम्हाला, हे जे निदर्शनास आणून दिले ते विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिवाळी भेटीमध्ये हा वक्तव्य केलेला आहे, म्हणजे काय दिशाभूल झाली की काय माहिती मिळाली नाही, कशामुळे हे झालं?
मला असं वाटतं की त्यांना जे मार्गदर्शन करणारे जे आहेत, बऱ्याच वेळा काय आपण आता मला प्रताप मामाची चांगली ओळख आहे, ते खूप कामात बिझी असतात, खूप कामं चालू असतात, खूप फोनवर बोलणं चालू असते, फिरणं चालू असते, कार्यक्रम चालू असतात. बऱ्याच वेळा आता कोणत्या ठिकाणी गेलं तर तिथले जे बाजूचा माणूस असतो ते तिथल्या विषयाबद्दल एक थोडं ब्रीफ देतो, ब्रीफिंग. तर कोणी त्यांना कोणीतरी त्यांना एक चुकीचं मार्गदर्शन एखाद्या वेळेस केलं असेल किंवा सांगितलं असेल असं असं आहे, पण यांनी फायदा घेतला नाही, निधी आला आणि वापस गेला. पण अशातली ही बिलकुल गोष्ट नाही. कोणताच निधी आला नाही आणि कोणताच निधी वापस पण गेला नाही. ही एक अनुदानाची स्कीम आहे, ज्याचा फायदा घ्यायचा की नाही हे आमच्या हातात आहे.
तुम्ही तुम्ही बोलताना असं म्हटलं की नांदेड जिल्ह्यामध्ये ही टॉप टेनमध्ये तीन क्रमांकाची बाजार समिती आहे. जेव्हा निवडणूक होती बाजार समितीची तर शेतकरी असेल, व्यापारी असेल, त्यांना असं आशा होती, तुमच्याकडून अपेक्षा होती की एक उच्च शिक्षित, अनुभवी, शहरामध्ये मेट्रो सिटीमध्ये राहणारा यावेळेस बाजार समितीचा सभापती होत आहे, अशी म्हणजे चर्चा होती.
बरोबर बरोबर.
एक वर्ष ओलांडून गेलेलं आहे, तशी काही चित्र अजून बाजार समितीमध्ये दिसलं नाही.
ॲक्च्युली बऱ्याच गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, कामही चालू आहेत.
तुम्ही जर माहिती इथून तिथून काढली तर तुम्हाला कळेल की बाजार समिती काय काय करत आहे. स सर्वप्रथम मी उत्पन्न वाढवलेलं आहे बाजार समितीचं. नांदेडमधल्या दहा नाही अठरा बाजार समिती आहेत, त्याच्यातल्या तीन बाजार समितीच नफ्यामध्ये आहेत, नांदेड, धर्माबाद व लोहा. तीन नंबर त्याच्यातली लोहा आहे. तर आम्हाला दोन वर्ष अजून होत आले तर आम्ही पहिल्या वर्षी उत्पन्न वाढवलं आणि पहिल्या वर्षीपेक्षा दुसऱ्या वर्षी अजून जास्त उत्पन्न वाढवलं. तर पहिलं काम कोणत्याही संस्थेचं, कृषी उत्पन्न बाजार समितीचं उत्पन्न वाढवणं असते. आम्ही उत्पन्न वाढवलं, नफा वाढवला आणि त्याच्यानंतर असे दोन तीन गोष्टी कामं चालू आहेत, कार्यरत आहेत. ते आता झाल्यावरच मला त्यांच्याबद्दल बोलायचं आहे. त्याच्या प्रक्रिया चालू आहेत आणि थोड्याच दिवसात तुम्हाला ते दिसून येईल. आणि त्याच्याने लोहाच्या आणि लोहा तालुक्याच्या उलाढालीमध्ये भरपूर फरक पडेल. शेतकऱ्यांना, नागरिकांना, व्यापाऱ्यांना, सगळ्यांना ह्याचा फायदाच होणार आहे.
एका संस्था
दादा, शे अं, इथं शेतकऱ्यांसाठी पाण्याची सुविधा सुद्धा नाही दादा मार्केट
पाण्याची सुविधा आहे. आम्ही हे ब बऱ्याच दिवसापूर्वी पाण्याची सुविधा केलेली आहे. ही मागणी प प आम्ही येण्याच्या पहिलेपासून होती, आम्ही उपलब्ध केली आहे.
आणि शेतकऱ्यांकडून सांगावं दादा.
तर का ते परत परत विषय काढतात मला कळत नाही आहे.
ठीक आहे. आता सध्या जिल्हा परिषदेची निवडणुका येणार आहेत. अ, तुम्ही कलंबर सर्कलमध्ये परिवारासह फेरफटका मारतायत, चाचपणी घेतायत, काय वाटतंय, कसं आहे कलंबर सर्कल?
हां हां कलंबर सर्कल तर चांगलंच आहे, त्यासोबतच पेठवडज, उमरा सर्कल हे पण जे लोहा कंधार मतदारसंघात आहेत हे पण आम्हाला योग्य वाटतात. दुसरेही कोणते सर्कल असले तर त्याच्यातही आम्ही फिरू शकतो, कारण माजी आमदार श्यामसुंदर शिंदे हे पूर्ण मतदारसंघाचे लोहा कंधारचे आमदार होते. तर आम्ही बारा दहा ते बारा सर्कलमध्ये काम केलेलं आहे, म्हणून हे आमच्यासाठी कोणतं सर्कल बाहेरचं नाही. पण प्रताप मामा आणि माननीय प्रवीण पाटील चिखलीकर म्हणजे आमचे प्रवीण दादा ह्यांच्यासोबत माझी काम करण्याची इच्छा असून व त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांसोबत बोलणं करून, चर्चा करून काय एक योग्य मार्ग निघतो, काय योग्य निर्णय घेता येते आणि राष्ट्रवादी पक्षाचा आपण कसं पक्ष पुढे नेऊ शकतो आणि यश आणू शकतो, यश मिळवू शकतो, या सगळ्या गोष्टी चर्चा करून, घरच्या सगळ्या उमेदवारांची चर्चा करून, कारण चिखलीकर शिंदे कुटुंबात पण बरेच उमेदवार पात्र आहेत इतर बाहेरच्या उमेदवारांपेक्षा, म्हणून या सगळ्या गोष्टी चर्चा करून व्यवस्थित. आणि तुम्हाला माहिती आहे की निवडणुका लांबणीवर पण आल्यात, तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चर्चा करून नक्कीच काही ना काहीतरी मार्ग काढू. कलंबर तर निश्चितच एक चांगला सर्कल आहे. बरेचसे आमदार कलंबरमधून निवडून आलेले आहेत, जे नंतर होऊन आमदार झालेत. इतर सर्कलही जे आहेत त्याच्यात पण जायला काही हरकत नाही असं मला वाटते.
दादा, आपण बोलताना म्हणालात अ, दुकानासाठी एक लाख रुपये डिपॉझिट आहे, पण इथं दोन लाख रुपये घेतले जात असल्याची चर्चा आहे सध्या जनतेमध्ये.
तुमच्या कडे पुरावे आहेत का?
आता जनतेमध्ये बोललं जाते दादा.
आता जनतेमध्ये बोललं जात आहे, बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात. कोणी म्हणते मामासोबत आहेत, कोणी म्हणते फक्त चकरा मारायलेत, कोणी म्हणते मिटलं, कोणी म्हणते मिटलं नाही. जनतेत हजार गोष्टी चर्चा होतात. तर तुम्ही जोपर्यंत मला पुरावे आणून देत नाही, मी काही कारवाई करू शकत नाही किंवा कारवाई करायला सांगू शकत नाही. तुम्ही कोण म्हणलं, तुम्हाला कसं म्हणलं, कोण घेतलं, काय केलं, ह्याच्याबद्दल काही माहिती जर दिली, अधिकृत माहिती जर दिली तर नक्कीच मी त्याच्यावर कारवाई करेल आणि त्या लोकांना बरोबर त्याची शिक्षा देईल.
आता तुम्ही म्हणलात की मामासोबत मनोमिलन झालेलं आहे, हे कोण आहे ते शिल्पकार मनोमिलन करण्याचे?
शिल्प शिल्पकार म्हणजे मीच आहे आणि मामाची इच्छा, मामाची आणि भावाची, मामे भावाची. मामांचा वाढदिवस जेव्हा होता तेव्हा मी पुढाकार घेऊन मामांच्या घरी गेलो आणि विचार केला की शेवटी राजकारणाची जागा राजकारणाच्या ठिकाणी असते, नातेसंबंध तर आयुष्यभर असतात आणि पुढच्या पिढीला पिढ्याना पिढ्याही राहतात. तर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वैयक्तिक आणि को कौटुंबिक वाद होऊ नये किंवा दुरावा निर्माण होऊ नये, वादपेक्षा दुरावा निर्माण होऊ नये म्हणून मी त्यांच्याकडे गेलो.
शेतकऱ्यांसाठी तुमचं विकासाचं विजन काय?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आणि आजही या राजकारणामुळं मी काही त्यांच्या शब्दाच्या पलीकडे जायची माझी इच्छा नाही. तर अशा ह्या गोष्टी आहेत.
काय सा तुम्ही आता म्हटलात असं म्हणजे काय कमिटमेंट झालेली आहे, काय काय अपेक्षा आहे मामाकडून लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद अध्यक्ष?
नाही नाही तेवढ्या तिथपर्यंत कोणती अपेक्षा किंवा इच्छा व्यक्त केलेली नाही. धन्यवाद.
शेतकऱ्यांसाठी विकासाचं विजन काय असणार आहे दादा?
आमचं विजन आम्ही ऑलरेडी आचरणात आणतोय. मी तुम्हाला सांगितलं आहे की आमचे दोन तीन कामं प्रोजेक्ट चालू आहेत, पण ते अजून पुढे गेल्यावर मी त्याचा खुलासा करेल, तुम्हाला त्याचे सगळे गोष्टी सांगेल. एक गोष्ट मी सांगू इच्छितो आणि सांगितलेली आहे की उत्पन्न आम्ही पहिल्या वर्षी पण वाढवलं, दुसऱ्या वर्षी अजून जास्त वाढवलं, उत उत्पन्न पण वाढवलं आणि नफा पण वाढवला, जे मुख्य कार्य असते कोणत्याही संस्थेचं. आणि त्याच्यानंतर आम्ही व्यापाऱ्यांसाठी, नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक खूप चांगली विजन आणि खूप चांगलं काम करत आहोत. त्याचं फळ तुम्हाला काही दिवसातच दिसेल आणि तेव्हा नक्कीच मी ते तुम्हाला योग्यरित्या कळवेल.